आमच्या गाडीची डिकी मोठी असल्याने मागून त्यांची गाडी घासून जाण्याची शक्यता होती. आणि तेव्हाच डोक्यात प्रकाश पडला. तुझे आहे तुझपाशीचा अर्थ उलगडला. लगेचच टेबलावरील गाडीच्या किल्ल्या घेऊन खाली धावलो. सचिन, औषधांचा बॉक्स घेऊन ये, दारात असतानाच ओरडून म्हटलं. खाली आलो, गाडीची डिकी उघडली आणि आत पाय दुमडून झोपलेल्या अवस्थेतील विराज दिसला. त्याला डिकीत बघून मंग्या आणि सचिन तर बावचळूनच गेले. हा कसा काय आला इथे? मी तर बंगल्यातून निघताना चेक केलं होतं डिकीत, मंग्या आश्चर्याने म्हणाला. सगळं सांगतो नंतर, आधी याला बाहेर काढूया, मी म्हटलं. आम्ही तिघांनी त्याला बाहेर काढलं, जमिनीवर व्यवस्थित झोपवलं. मी हृदयाचे ठोके आणि नाडी तपासली. अतिशय मंद का होईना पण स्पंदने होती. एक एक सेकंद महत्वाचा होता. पटकन बाटली फोडून सोडियम थिओसल्फेटचं इंजेक्शन त्याला टोचलं. बाकी दोन औषधांचा वापर डॉक्टरांनाच माहीत असेल. मंग्याने एव्हाना गाडी स्टार्ट केली होती. लगेचच विराजला आत झोपवून आम्ही सरकारी इस्पितळाच्या दिशेने निघालो. नर्स मानसीने इस्पितळात आधीच सर्व तयारी करून ठेवलेली. औषधाच्या इतर दोन बाटल्या त्यांच्या हवाली केल्या. उपचार वेळेत सुरू झाले. विराजचे प्राण वाचले. ही बातमी मंग्याने फोन करून विजयला कळवली. तो प्रधान कुटुंबियांना घेऊन इस्पितळात पोचला. पुन्हा एकदा आम्ही सायकोचा वार निष्प्रभ केला. परंतु आम्ही इथे असतानाही तो मोकाट होता आणि एकामागून एक वार करत होता. हीच शर्मेची गोष्ट होती. आम्ही आणि पोलिसांनी पूर्ण गुप्तता पाळूनही या सायकोची बातमी वर्तमानपत्रांना कशी लागली कुणास ठाऊक. दुसऱ्या दिवशीच्या मशाल टाइम्समध्ये ठळक बातमी झळकली. अज्ञात सायकोचा तिसरा वार, प्रोफेसर झाला बेजार. पुणे शहरात सापळे रचत आणि खून करत मोकाट फिरणाऱ्या मास्कधारी सायकोचा उच्छाद कसा वाढला आहे आणि पोलीस तर पोलीस, जगप्रसिद्ध गुप्तहेर प्रोफेसर आणि त्याच्या नाईन घोस्ट टीमलाही त्याने कसे जेरीस आणले आहे याचे सुरस वर्णन त्यांनी छापले होते.
याच वर्तमानपत्राच्या इंग्रजी आवृत्तीने पहिल्याच पानावर हातात चाकू घेतलेल्या एका किलरची इमेज छापून त्याखाली लिहिलं होतं, finally a worthy villain against the professor. पण असं करून आपण एका क्रूर गुन्हेगाराचे उदात्तीकरण करतोय हे त्यांना कळत नसावं. सकाळ सकाळी ही बातमी पाहून डोकंच फिरलं. रागाच्या भरात मी डायनिंग टेबलवर मूठ आदळली. त्यामुळे अगदी कडेला ठेवलेला कॉफीचा रिकामा कप उडाला आणि बाथरूमच्या दाराजवळ जाऊन फुटला. तेव्हाच सचिन आंघोळ उरकून टॉवेलने केस घासत बाहेर पडत होता. हा कप मी त्यालाच फेकून मारलाय असं समजून तो पुन्हा आत गेला आणि दार लावून बसला. थोडं बरं वाटावं म्हणून मोकळ्या हवेत फिरण्यासाठी मी बाहेर पडलो. काही गडबड नाही हे ऐकून सचिन पुन्हा बाथरूम बाहेर पडला. तेव्हाच मंग्या आणि विजय नाश्ता उरकून किचन बाहेर आले. फुटलेला कप पाहून प्रश्नार्थक नजरेने सचिनकडे पाहू लागले. त्यांनी आवाज ऐकला होता, पण सचिनच काहीतरी उलाढाल करत असेल असं वाटून ते आरामात चहापान करत राहिले. माझ्याकडे असं बघू नका टरबुजांनो, चेतूने फोडलाय तो कप. कसा रागाने फेकला होता माझ्याकडे. पटकन स्पायडरमॅन सारखी उडी मारून चुकवला नसता तर माझं काही खरं नव्हतं होलसेलमध्ये, सचिन म्हणाला. तर तर कप लागून तू पण फुटणारच होतास जसा काही झेमण्या, मंग्याने हेटाळलं. फुटलो नसतो, पण उद्या रागाच्या भरात कपाच्या जागी चाकू बिकू फेकून मारलान तर? ही केस झेपत नाहीये त्याला. हे बघा, पेपरमध्ये पण तेच छापून आलंय. तेव्हा गुपचूप पोलिसांकडे सोपवा मॅटर आणि घरी चला, सचिनने आगाऊ सल्ला दिला. थोडं वाढीव सांगतोयस, पण किंचित खरंय झेमण्या तुझं. आधी कुठल्या केसमध्ये मी चेतूला इतकं भडकलेलं आदळआपट करताना पाहिलं नव्हतं. सायकोने खूप झुंजवलं आपल्याला. मला काळजी वाटते चेतूची, मंग्या चुकचुकला. काळजी वाटलीच पाहिजे हे खरंय भेंडी, पण चेतूची नाही, सायकोची. तो जेव्हा आपल्या हाती लागेल तेव्हा चेतन त्याचा काय करेल हे देवच जाणे. तुम्ही दोघं कॉलेजात असल्यापासून ओळखता ना त्याला, पण आम्ही पाचवीपासून सोबत आहोत. नाईन घोस्टच्या खूप आधीपासून त्रिमूर्ती डिटेक्टिव्ह अस्तित्वात होते. तेव्हा आमच्यासमोर अशाच एक दोन महाकठीण केसेस आल्या होत्या. मनासारखे पुरावे सापडत नाहीत किंवा सगळंच कुठेतरी अडतंय असं वाटलं की तो एकांतात स्वतःवरच चिडायचा, भिंतीवर मुठी आपटायचा, मग न सांगता कुठेतरी निघून जायचा. परतायचा ते डोक्यात काहीतरी भन्नाट कल्पना घेऊनच. एरवी थंड डोक्याने शांतपणे केस सोडवणारा चेतू एक नंबरच आहे, पण चिडलेला चेतू खतरनाक आहे.
सायकोचा स्क्विड गेम संपवण्याची वेळ आली असं मानायला आता हरकत नाही भेंडी. विजयने अनुभवाचे बोल ऐकवले. लवकर केस संपली तर लवकर घरी परतू या जाणीवेने मंग्या सुखावला. पण सचिनला अजूनही आक्षेप होताच. त्याने विचारलं, मग हे पेपरवाले असं का छापतात? प्रोफेसर झाला बेजार वगैरे. ते छापणारच ना तसं भेंडी. हे मशाल टाइम्सवाले भ्रष्टाचारी राजकारण्यांकडून बेसुमार पैसे घेऊन पेड न्यूज छापतात. त्यांचे घोटाळे दडपून टाकण्याचा प्रयत्न करतात. असा भांडाफोड केला नव्हता का गेल्या वर्षी आपण? त्याचाच सूड आहे हा. विजयने समजावलं. सचिनने मान डोलावली आणि मग सुपडी घेऊन कपाचे तुकडे गोळा करू लागला. पुण्याच्या गल्लीबोळातून निरुद्देश भटकत असताना अनोळखी नंबरवरून फोन आला. मी हॅलो म्हटलं. जय महाराष्ट्र प्रोफेसर, गनीभाई बोलतोय. पोरगा जिवंत भेटला तुम्हाला हे कळलं. चांगलं झालं. आपण बी माणसं लावली होती कामाला. दोन रिक्षावाले पोराला उचलून कुठंतरी घेऊन गेले होते हे कळलं. त्या रिक्षामागं माणसं धाडली होती. रिक्षा जुन्या मंडईजवळ पडक्या इमारतीत गावली. पर रिक्षावाल्यांचा काय पत्ता नाही. ते भेटलं तर टाकतो आमच्या कोठडीत. चांगला पाहुणचार करतो. मग तुम्हाला कळवतो. चालतंय का? गनीभाईने न थांबता म्हटलं. चालेल, खूप मदत होईल तुमची. जय महाराष्ट्र, मी म्हटलं आणि फोन कट झाला. फिरत फिरत एका बागेत येऊन पोचलो आणि बाकावर बसलो. मनात सायकोचेच विचार. साला तो दरवेळी आपल्या पुढेच कसा काय राहतो? हे सगळं घडवून आणण्यासाठी किती पूर्वतयारी केली असेल त्याने. आणि इतका आटापिटा कशाला, तर रितिकाचं लग्न मोडून तिला आपल्यासोबत घेऊन जाण्यासाठी. पण कुठे घेऊन जाणार आहे तो तिला? आपण वेळीच लगाम लावला नाही तर त्याचे यापुढील सापळे आणखी जीवघेणे बनतील. गाडीत ट्रॅकर त्याने रितिका आणि मी कॅफेत असताना कुणाकडून तरी लावून घेतला असेल, कारण तो स्वतः तेव्हा विराजचं अपहरण करण्यात व्यस्त होता. मग आमचा पाठलाग कुणी केला? कोळी जसा शरीरातून एक एक धागा काढून आपलं जाळं काटेकोरपणे विणतो तसाच हा सायको. त्याचं प्लॅनिंग आणि टायमिंग तर परफेक्ट होतंच, पण तो प्रोॲक्टिव्हही होता. त्याच्या कृतींना आमची काय प्रतिक्रिया असेल हे गृहीत धरूनच तो नियोजन करायचा. विराज संबंधीचा क्लू देण्यासाठी त्याने ती जुनी शाळा मुद्दामच निवडली असावी, कारण शाळेसमोरचा रस्ता चिंचोळा असल्याने गाडी पुढे कुठेतरी पार्क करावी लागेल. प्रयोगशाळेत लपवलेला तो बॉक्स आम्हाला सापडेपर्यंत पंधरा वीस मिनिटं सहज जातील आणि तोवर त्याला बेशुद्धावस्थेतील विराजला आमच्या गाडीच्या डिकीत लपवण्याचा अवधी मिळाला.
तेव्हाच त्याने त्याला सायनाईडही दिलं असणार. म्हणजे प्रत्येक वेळी सायको त्याच्या मनमर्जीप्रमाणे आपल्याला खेळवत आहे. तो इतका आक्रमक आहे की आम्हाला वार करण्याची संधीच देत नाही. आम्ही फक्त त्याने केलेले वार चुकवण्याचं काम करतोय. तेव्हाच इन्स्पेक्टर सबनीसांचा फोन आला. त्यांनी ताबडतोब चौकीत बोलावून घेतलं. मी रिक्षा करून दहा मिनिटात पोचलो. एका बंद केबिनमध्ये इन्स्पेक्टर सबनीस, काही निवडक पोलीस अधिकारी आणि मी असे खुर्च्यांवर बसलेलो. सबनीस सांगू लागले, हे सायकोचं प्रकरण आपल्याला वाटलं त्यापेक्षा फारच भयंकर आहे. त्याने रितिकावर केलेला हल्ला किंवा तिच्या घरच्यांना दिलेला त्रास हे केवळ हिमनगाचं टोक आहे. सायकोचा माग काढताना रितिकासारखीच आणखी तरुणींना धमकी वगैरे देण्यात आले का याचा तपास केला तर अशी सात प्रकरणं पुणे हद्दीतल्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल झालेली आढळली. पण पुरावे खूपच तुटपुंजे होते. तक्रारदारांनीही नंतर पाठपुरावा केला नाही. त्या सातही प्रकरणातील तरुणी या घडीला बेपत्ता आहेत आणि आश्चर्य म्हणजे कुणाच्याच घरून त्यासंबंधी तक्रार आलेली नाही. इतकी सायकोची दहशत आहे. आणि दोन दिवसांपूर्वी आम्हाला एक निनावी पत्र मिळालं. त्या पत्रात दोन कोऑर्डिनेट्स होते. खाली सायको अशी सही. त्या दोन्ही ठिकाणी गेल्यावर नुकतेच भरलेले खड्डे आढळले. पुन्हा खोदकाम केल्यावर दोन्ही ठिकाणी एक एक मोठी बॅग सापडली. वासानेच आत काय असेल हे कळत होतं. आत मृतदेहाचे अवशेष होते, एका किंवा अनेक. ते फॉरेन्सिकसाठी पाठवले. आज सकाळी रिपोर्ट मिळाला. अवशेष तीन चार वेगवेगळ्या तरुणींचे आहेत. त्यांचा डी एन ए मिळवून बेपत्ता झालेल्या तरुणींच्या घरच्यांसोबत जुळवून पाहण्याचं काम उद्यापासून सुरू होईल. पण ते जुळतीलच यात आम्हाला काही शंका वाटत नाही. आपल्याला या सायकोच्या धरपकडीसाठी युद्ध पातळीवर व्यापक मोहीम सुरू करायला हवी. पण त्यासोबत सायकोला कुणकुणही लागू द्यायची नाही, कारण आणखी काही तरुणी त्याच्या ताब्यात असतील अशी शंका आहे. धोका कळताच त्यांची सुद्धा हत्या करून तो फरार होऊ शकतो. म्हणून काम अतिशय गोपनीय पद्धतीने आणि चोख व्हायला हवं. त्यासाठी आम्ही खास पथक नेमत आहोत, जे आधीपासूनच या केसवर काम करत असलेल्या प्रोफेसर घाणेकर आणि त्यांच्या टीमसोबत समन्वय साधून त्वरित या सायकोचा बंदोबस्त करतील. अशा नराधमाला मरेपर्यंत फाशी मिळावी यासाठी आपण शंभर टक्के प्रयत्न करू. आणखी काही औपचारिक सूचनांनंतर ती इमर्जन्सी मीटिंग संपली. मी घराच्या दिशेने निघालो. आता चित्र बदललं होतं. सायको रितिकाच्या चंचल वागण्याने दुखावलेला दिलजले आशिक नव्हता.
हे प्रकरण तर सिरियल किलिंगचं निघालं. फक्त चौकीत दाखल झालेली प्रकरणच सात होती, मग न दाखल झालेली किती असतील? शिवाय सायकोने त्या तरुणींच्या कुटुंबियांमध्ये अशी काही दहशत निर्माण केली होती की पोरी गायब झाल्यानंतरही ते पोलिसात तक्रार करण्यासाठी धजेनात. तसंच काहीसं तो रितिका आणि प्रधान कुटुंबियांसोबत करू पाहत होता, पण आम्ही आडवे आलो. पण रितिकाच का? रितिका आणि सायकोच्या क्रूर कृत्यांना बळी पडलेल्या इतर मुली यांच्यात असं काय साम्य आहे की त्याने त्यांचीच निवड करावी? मी पुन्हा पोलीस चौकीत गेलो. बेपत्ता असलेल्या सातही मुलींचा तपशील मागितला. दहा मिनिटात एक फाईल तयार करून मिळाली. मग थेट घरी आलो. सर्व मित्रांना समोर बसवून प्रकरण किती गंभीर आहे हे सांगितलं. या सर्व केसेसमध्ये गुन्हेगाराची मोडस ऑपरेंडी अर्थात कार्यपद्धती सारखीच दिसते मित्रांनो. आधी एका सुंदर तरुणीला टार्गेट करा. ओळख जाहीर न करता तिचा पाठलाग करून, फोन करून, मेसेज करून तिला धमकवणं, जवळच्या लोकांना धमक्या देणं, त्यांना सापळ्यात अडकवणं, प्रसंगी जीवे मारणं. मग हतबल होऊन ती तरुणी शरण आली तर ठीक, नाहीतर सायको सरळ तिचं अपहरण करतो. आपण इथे होतो म्हणून, नाहीतर एव्हाना रितिका सुद्धा त्याच्या अमानुष छळाला बळी पडली असती. पण हा सायको त्या तरुणींना घेऊन जातो तरी कुठे भेंडी, आणि करतो काय त्यांचं? विजयने विचारलं. कुठे जातो हे कळलं असतं तर एव्हाना केसच सॉल्व्ह झाली असती मित्रा, पण लवकरच कळेल, कारण आपल्यासह पोलीस आणि गनीभाईची माणसं सुद्धा त्याच्या मागावर आहेत. जिथे कुठे त्या सायकोचा अड्डा आहे तिथे नेऊन तो या तरुणींना हालहाल करून मारतोय असं वाटतं, मी सांगितलं. पण का? मोटिव्ह काय आहे झेमण्याचा? मंग्याने शंका काढली. विकृत आहे तो. कावीळ झालेल्याला संपूर्ण जगच पिवळं दिसतं. तसा शेपटावर पाय पडल्याने दुखावला गेलेला हा अतिविषारी जहाल सर्प आता जी मिळेल तिला दंश करत आहे. अर्थात सर्वच तरुणी त्याच्या रडारवर नाहीत. रितिका आणि आधीच्या या सात केसेस पाहता काही ठराविक तरुणींनाच तो निवडतो, ज्या पंचवीस ते तीस वयोगटातील, नोकरी करणाऱ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुंदर असतील. देखण्या आणि आकर्षक तरुणींवर त्याचा विशेष राग असावा असं वाटतंय, मी म्हटलं. नशीब तो सायको सुंदर पुरुषांच्या मागे नाही होलसेलमध्ये, नाहीतर माझं काही खरं नव्हतं. खूप हँडसम असणं पण पाप झालंय आजकालच्या जगात, सचिन ढेरीवरून हात फिरवत म्हणाला.
विजय आणि मंग्या दोघांनी दचकून त्याच्याकडे पाहिलं आणि मग एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसले. असो, पोलिसांनी या सर्व मुलींच्या ओळखीतील तरुणांची चौकशी सुरू केली आहे. ज्यांची अंगकाठी सायकोशी साधर्म्य दाखवणारी आहे त्यांच्यावर विशेष लक्ष ठेवलं जातंय. सायको जर परिचयातील असेल तर त्याला आता फार काळ लपून राहता येणार नाही. अशा वेळी कोंडीत सापडलेला रानडुक्कर जसं शेवटची ढुशी मारून पळून जाण्याचा निकराचा प्रयत्न करतं तसाच सायकोही करणार. त्याचा शेवटचा वार प्राणांतिक असेल हे सांगायला नकोच, मी म्हटलं. मग आपण सुद्धा पलटवार केला पाहिजे भेंडी, विजय दातोट खात म्हणाला. चूक, त्याला हेच हवंय. आतापर्यंत तीन वेळा आपण त्याचे हल्ले परतवून लावले. यावेळी तो असं जाळं विणेल की बाहेर पडणं अशक्य. म्हणून यावेळी आपण पलटवार करायचा नाही, तर त्याने वार करण्याआधीच आक्रमण करायचं. त्याला सावरण्याची संधीच द्यायची नाही, मी समजावलं. ऐकायला खूप बरं वाटतंय, पण नेमकं काय करायचं होलसेलमध्ये? सचिनने विचारलं. वेळ आली की सांगेन, मी हसत म्हटलं आणि सभा संपवली. दुसरा दिवस मंगळवार. आम्ही इस्पितळात विराजला भेटायला गेलो. त्याला नुकतंच आयसीयूमधून जनरल वॉर्डमध्ये शिफ्ट केलं होतं. पूर्ण कुटुंबच तिथे होतं. आम्ही त्यांच्यासाठी जेवण घेऊन गेलो. जीव वाचला असला तरी सायनाईडने विराजच्या इंटरनल ऑर्गनला नुकसान केलं होतं. त्यातून पूर्णपणे बरं व्हायला कमीत कमी दीड महिना लागू शकतो असं डॉक्टर म्हणाले. बाबांनी आम्हाला पाहताच हात जोडले. म्हणाले, आज माझी तिन्ही पोरं जिवंत आहेत तर फक्त तुमच्यामुळे. कधी काही चुकीचं बोललो असेन तर माफ करा. हे काय बोलताय बाबा, वडीलधाऱ्या माणसांना तर हक्क असतो रागावण्याचा, हात कशाला जोडताय? उलट आम्ही इथे असतानाही त्याने विराजची ही अवस्था केली म्हणून चांगला कान पिळा आमचा. मी त्यांचे हात धरत म्हटलं. काय साडेसाती आल्या काय साडेसाती आल्या बघा आमच्या घरावर. एकामागून एक नुसती संकटच येत आहेत हो. आमच्या रितिकाची सोयरीक सुद्धा तुटली. आईंनी तोंडावर पदर धरत म्हटलं. हे आम्हाला ठाऊकच नव्हतं, पण यात धक्कादायक वगैरे काही नव्हतं. वर्तमानपत्रांनी सायकोची खबर पूर्ण महाराष्ट्रभर पसरवलेली. मशाल टाइम्सवाल्यांनी तर वैयक्तिक गोपनीयतेला फाट्यावर मारत रितिकाचे नाव देखील छापले होते. प्रमोदरावांना सर्व कळलं. त्यांनी बाबांना फोन करून नकार कळवला.
मी रितिकाकडे पाहिलं. तिचा चेहरा पश्चातापाने काळवंडलेला. मी तिला इतकं मलूल, इतकं निस्तेज कधीच पाहिलं नव्हतं. तिच्या शेजारी जाऊन बसलो. बाकीचे प्रधान कुटुंबियांना आम्ही आणलेलं जेवण आग्रहाने खाऊ घालण्यात व्यस्त होते. रितिका कुजबुजल्यागत म्हणाली, तुम्ही बरोबर म्हणाला होतात प्रोफेसर. कुठलाही शहानिशा न करता खरं प्रेम शोधण्याच्या नादात मी स्वतःच्या आयुष्याची माती करून घेतलीच, पण माझ्या कुटुंबाचीही राखरांगोळी झाली. गोष्टी इतक्या बिघडतील असं कधी वाटलंच नव्हतं मला. आयुष्य काही बॉलिवूडचा सिनेमा नाही जिथे शेवटी सगळं आपोआपच बरोबर होतं. वास्तवातलं जग खूप वाईट, खूप क्रूर आहे हे आता लक्षात येतंय माझ्या. प्रमोदरावांनी सोयरीक तोडली याचं मला फारसं दुःख नाही. मी त्यांना मनोजविषयी किंवा माझ्या इतर प्रेम प्रकरणांविषयी काही सांगितलंच नव्हतं. फसवा फसवी आणि लपवाछपवीवर उभारलेलं नातं जुळलं तरी फार काळ तग धरत नाही. त्यांना माझ्यापेक्षा खूप चांगली मुलगी मिळायला हवी. मी तर माझ्या कुटुंबाची देखील वाताहत केली. प्रेमाखातर इतकी स्वार्थी झाले की आईवडिलांचं प्रेम, भाऊ बहिणीची माया सगळं त्यापुढे फिकं वाटत होतं. मी चूक केली, अक्षम्य चूक केली. मी माफीच्या देखील लायक नाही. इतकं बोलून तिने ओंजळीत तोंड लपवलं आणि रडू लागली. मी काय बोलणार? वेळीच चूक लक्षात आली, योग्य आधार मिळाला तर समाजातील संधी साधू नरकोल्ह्यांना किंवा लव जिहादला बळी पडणाऱ्या लाखो मुलींचे आयुष्य बर्बाद होण्यापासून वाचतील. त्यांच्यासाठी एक हेल्पलाईन सुरू करण्याची कल्पना त्याचवेळी डोक्यात चमकून गेली. संध्याकाळी आम्ही इस्पितळातून निघालो. दोन पोलीस तिथे पहाऱ्यावर होते. काळजी घ्या, कुणीच एकटं कुठे जाऊ नका, काही लागलं तर आम्हाला फोन करा, मग वेळ काहीही असो, अशा सूचना प्रधान कुटुंबियांना दिल्या. नर्स मानसीने विराजवर नीट उपचार होतील याचं आश्वासन दिलं. आम्हाला तिच्यावर विश्वास होता. बाहेरून जेवूनच घरी पोचलो. झोपण्याआधी एक महत्वाचा कॉल आला. पंधरा मिनिटं बोलणं झालं. मग सर्व दारे खिडक्या तपासल्या. मंग्या आणि सचिन प्रधानांच्या बंद बंगल्यावर चक्कर मारून आले. कुठे काही संशयास्पद नव्हतं. तेव्हा झोपूया असं ठरलं. लवकरच सगळे घोरू लागले. माझाही डोळा लागला.
तिथे इस्पितळात एकट्या आई विराजच्या शेजारी खुर्चीवर बसल्या बसल्याच पेंगत होत्या. काळजीने तीन रात्री त्यांचा डोळा लागला नव्हता. आज मात्र त्यांना झोप अनावर झाली. वॉर्ड बाहेर रुग्णांच्या नातेवाईकांनी जमेल तिथे जमेल तसं लोटांगण घातलं होतं. एका बाकावर बाबा, रितिका आणि सखी एकमेकांच्या खांद्याचा आधार घेत कसेबसे झोपलेले. समोरच्या बाकावरील पोलिसांचाही डोळा लागलेला. तेव्हाच रितिकाची झोपमोड झाली. तिला तहान जाणवत होती. बाटलीतील पाणी संपलेलं. ती नळाकडे निघाली. तेव्हाच फोन वाजला. निनावी नंबर, कदाचित सायकोचाच असणार. रितिकाने तरीही निर्भयपणे फोन उचलून हॅलो म्हटलं. रितिका, तुझं लग्न मोडल्याची शुभवार्ता कळली आहे मला. आता कुणाची वाट बघतेस? माझ्याकडे निघून ये आणि तुझ्या घरच्यांचा जीव वाचव. नाही म्हणालीस तर पुढचं टार्गेट तुझी आई असेल, जी आता कसं बसं वाचलेल्या तुझ्या भावाशेजारी बसून डुलक्या घेतेय. सायकोने धमकी दिली. ओके, कुठे यायचं ते सांग मला, मी येते. पण एक वचन दे, यापुढे माझ्या घरच्यांना काही करणार नाहीस. विजयी स्वरात क्रूर हसत त्याने म्हटलं, I promise. मग कॉल कट झाला. लगेचच रितिकाच्या मोबाईलवर एक लिंक आली. ती क्लिक करताच मॅप ओपन होऊन कुठे जायचंय हे तिला सांगण्यात आलं. कुठलाही विचार न करता रितिका इस्पितळाबाहेर पडली. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय.